समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
जावली तालुक्यातील रांजणी येथील सपकाळ नवयुवक मंडळाच्या वतीनं खटाव तालुक्यातील वेटणे येथील अक्षदाचार्य गजानन मोतीराम राऊत यांना समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक आणि राजकीय कार्याच्या माध्यमातून एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून चंद्रसेन नाभिक वधूवर सूचक मंडळातर्फे निशुल्क विवाह जमवण्यासाठी कार्यरत असलेले आणि समाजातील विवाह जुळवून आणण्याचं काम उत्तमरित्या करून राष्ट्रीय जनसेवा पक्षाच्या माध्यमातून प्रदेश संपर्क प्रमुख म्हणून सर्वांशी ओळख निर्माण केल्यामुळे संपूर्ण समाज त्यांना अक्षदाचार्य म्हणून ओळखत आहे. समाजातील अनेकांचे संसार उभे करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. या सर्व कार्याचा गौरव म्हणून सपकाळ नवयुवक मंडळाच्या वतीनं समाजभूषण गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. रांजणी तालुका जावली येथे आदर्श माजी सरपंच सुनील सपकाळ यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष महेंद्र सपकाळ, उपाध्यक्ष मानसिंग सपकाळ, राजेंद्र सपकाळ, दत्ता सपकाळ, पांडुरंग राऊत, सुनील राऊत, प्रमोद पवार आदींसह राऊत परिवारातील सदस्य, सपकाळ नवयुवक मंडळाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. या पुरस्काराबद्दल गजानन राऊत यांचं परिसरातून अभिनंदन होत आहे.
आदरणीय श्री गजानन राऊत मोतीराम राऊत साहेब, मुक्काम वेटणे, तालुका पाटण खटाव, जिल्हा सातारा. आपण सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक राजकीय कर्तृत्व कार्याच्या माध्यमातून समाजातील विवाह जुळवून आणण्याचे काम उत्तमरित्या करत आहात व राष्ट्रीय जनसेवा पक्षाच्या माध्यमातून प्रदेश संपर्क प्रमुख म्हणून काम करत आहात. संपूर्ण समाज तुम्हाला अक्षदाचार्य म्हणून ओळखत आहे. तुम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून चंद्रसेन नाभिक वधूवर सूचक मंडळाच्या माध्यमातून काम करत आहात. करत समाजातील अनेक संसार उभे करण्यात आपल्या सिंहाचा वाटा आहे. या सर्व कार्याचा गौरव म्हणून तुमच्या या सामाजिक कार्याबद्दल मंडळातर्फे आपला समाजभूषण पुरस्कार.
करतो. तसेच शूरवीर जिवाजी माले व शिवाजी काशीद यांच्या पवित्र स्मृतीत वंदन करून आपणासमोर थोडक्यात बोलणार आहे. आज या व्यासपीठावर बसलेल्या मान्यवर नवयुवक मंडळ रांजणी यांना बसलेले यांना धन्यवाद देतो. माझ्या जो सत्कार आयोजित करीत आहात ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नाभिक मंडळाचे ज्येष्ठ अध्यक्ष कैलासवासी हनुमंतराव साळुंके यांच्या प्रेरणाने यांच्या प्रेरणाशक्तीमुळे त्याच्या सामाजिक प्रेरणादायी शक्तीचे त्यांच्या चरणी अर्पण करतो. मला जास्त काही बोलता येत नाही, परंतु जनसेवा हीच ईश्वर सेवा चिरंतन अखंडपणे स्मरणात ठेवून पुढे चालत असतो. आणि माझी आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा मी अनेक थोर मोठ्या सानिध्यात सामाजिक कार्याचे व्रत अंगीकारले. समाजाची सेवा करताना मला आनंद मिळत मिळत गेला.
असे द्विगुणित असे सर्वांना कृपेने आज माझ्या झालेल्या समाजकार्याची सेवा गोड मानून घ्या. चुकले असेल तर मला माफ करा. आपण सर्वांच्या कौतुकरूपी सत्काराने मी भारावून गेलो. अशाच कृपा आशीर्वादाने माझ्यावर पाठीची कौतुकाची थाप नेहमीच असू द्यावी. आज माझा जो सत्कार नवयुवक मंडळाने केला त्याबद्दल त्यांचा सदैव ऋणी असून आभारी आहे. सर्वांचं मनापासून हृदयापासून आभार मानतो. जय शिवाजी, जय सेनाजी, जय वीर कोतवाल, जय महाराष्ट्र.
स्वतः गजानन राऊत साहेब हे कराड येथे आमच्या सलूनमध्ये येऊन राष्ट्रीय जनसेवा पक्षाच्या वतीने त्यांनी माझा सत्कारही केला. त्यामुळे मला माझा आत्मविश्वास खूप खूप वाढत गेला. गजानन राऊत साहेब, थोडक्यात एवढंच की गजानन राऊत साहेब जे आहेत ते सगळ्यांचे प्रश्न समजून घेतात व कोणत्याही कामाचं श्रेय न घेता ते सगळं सगळं सर्वांची कार्य पूर्ण करतात. शेवटी जाता जाता मला एक छोटीशी दोन ओळी म्हणू वाटते की जिथे जिथे अंधार दाटला तिथे तिथे त्यांनी दीप लावला, जिथे जिथे अंधार दाटला तिथे तिथे त्यांनी दीप लावला, समाजसेवेचा व्रत घेतला, प्रेरणादायी इतिहास घडवला. हे काम नव्हे फक्त नावासाठी, हे व्रत आहे माणुसकीसाठी. उजळलं जीवन अनेकांचं त्यांनी, पावलं चालली समाजहितासाठी. नजरा वळल्या त्यांच्या कर्तृत्वाकडे, समर्पण सेवा भावाच्या मार्गावर. समाजभूषण म्हणून गौरवले आपण त्यांना आज यथायोग्य सन्मानी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सुरेश पार्टे, रांजणी(जावळी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.